नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी द्वितीय घटक चाचणी परिसर अभ्यास भाग एक विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर बारा गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला अ, खालील वाक्यांत रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, पाण्यात मिसळलेले पदार्थ सजीवांसाठी टिंबटिंब असतात. उत्तर आहे अपायकारक. दोन, संगणकाचा अतिवापर केल्यास टिंबटिंब विकार होतात. उत्तर आहे डोळ्यांचे. ब, चुकी बरोबर ते लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. हे विधान चूक आहे. दोन, पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. हे विधान बरोबर आहे. क, जोड्या लावा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, दमट हवेतील धान्य साठा. उत्तर आहे बुरशी लागणे. दोन, कोरड्या हवेतील धान्य साठा. उत्तर आहे धान्याला बुरशी न लागणे. तीन, धान्य साठ्यात औषधे ठेवणे. उत्तर आहे किडमुंगी न लागणे. चार, कंपोस्ट खत. उत्तर आहे नैसर्गिक खत. प्रश्न दुसरा अ, प्रत्येकी दोन दोन नावे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, नैसर्गिक खते. उत्तर आहे शेणखत, लेंडी खत. दोन, उन्हाळ्यात वाळवून तयार केलेले पदार्थ. उत्तर आहे पापड, कुरड्या, सांडगे. ब, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर, वाळवणे, थंड जागी ठेवणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे आणि अन्न परिरक्षक वापरणे अशा विविध पद्धतींनी अन्न टिकवले जाते.
दोन. स्थलांतर म्हणजे काय? उत्तर, प्राण्यांनी वास्तव्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तात्पुरते किंवा कायम स्वरूपाचे जाणे याला स्थलांतर असे म्हणतात. तीन. जमिनीचा कस कशामुळे कमी होतो? उत्तर, जमिनीत जास्त प्रमाणात रासायनिक खत मिसळल्यास आणि पाण्याचा अतिवापर केल्यास जमीन क्षारपड होऊ शकते व तिचा कस कमी होतो. क. थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. एक. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी कोणते उपाय योजतात? उत्तर, पिकांना योग्य व आधुनिक सिंचन पद्धती वापरून पाणी दिले जाते. कीड व रोगजंतूची लागण थांबवण्यासाठी पिकांवर कीटकनाशके फवारण्यात येतात. बियाणे देखील पेरण्या अगोदर त्यांवर औषधे चोळून घेतात. पिकांना योग्य प्रमाणात खते घालून मातीचा कस वाढवण्यात येतो. दोन. दुष्काळात कोणती परिस्थिती निर्माण होते? उत्तर, दुष्काळात जलाशयांची पातळी कमी कमी होते. काही जलाशय व जमिनी कोरड्या पडतात. जनावरांना आणि माणसांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते. शेतीला पाणी न मिळाल्याने पिके करपून जातात. दुष्काळ पडलेल्या भागातील प्राणी, वनस्पती व माणसे या साऱ्यांनाच वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. माणसांना स्थलांतर करावे लागते, कारण त्यांना तेथेच जगणे कठीण होते. ड. खालील विधानांची कारणे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका विधानाचे कारण लिहायचे आहे. एक. खराब झालेले अन्न आपण खाण्याचे टाळतो. उत्तर, सूक्ष्मजीवांमुळे अन्न खराब होते. हे सूक्ष्मजीव शरीराला अपाय करतात. खराब अन्नाचा वास आणि स्वरूप दोन्ही बिघडलेले असते. अशा अन्नाच्या सेवनाने पोटदुखी, जुलाब, उलट्या होऊ शकतात. कधीकधी खराब अन्नाला बुरशी लागते. अशा अन्नाचे पोषण मूल्य कमी होते. या सर्व कारणांमुळे आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो.
दोन. वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. उत्तर, मानवाच्या हस्तक्षेपामुळे अनेक अन्न साखळ्या नष्ट होत आहेत. जमिनी मोकळ्या करण्यासाठी जंगलतोड होत आहे. वन्य प्राण्यांचे निवारे यामुळे नाहीसे झाले. प्रदूषण आणि हवामान बदलामुळे निसर्गाची चक्रे असंतुलित झाली आहेत. वन्य प्राण्यांच्या शिकारी देखील खूप वर्ष होत राहिल्या. या सर्व कारणांनी वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता पाचवी द्वितीय घटक चाचणी परिसर अभ्यास भाग एक विषयाचा सराव पेपर अभ्यासला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.